चला, इथं का नागपूरजवळ हे कापर्डीचं देवीचं मंदिर आहे. हां, जाऊया. कमळ घेतला ना?
हा, घेतलं घेतलं.
मी पण घेतले बघा. दोन कमळ. मस्त आहेत हार. किती सुंदर हार, कमळ छान बघायला नाही मिळाले, आपल्याकडे मिळत नाही. हां? हे एक खापर्डीला आई जगदंबाचं मंदिर आहे, अतिशय मस्त. बॅगेत काही नाही, पैसे आणि हे, बाकी काही नाही दादा. हे घ्या, कू करा. अतिशय भव्य असं हे मंदिर आहे. चला, मंदिरामध्ये जाण्याचा काय किती 2 किलोमीटर फिरलो आता आपण, तरी अजून मंदिर येईना. हां, जा पुढे. 2 किलोमीटर झालं. वा, काय सुंदर आहे हो. महालक्ष्मी हो, हे बघा.
मस्त आहे, मस्त आहे. अरे बाप.
महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी. अतिशय सुंदर भव्य. अरे हे बघा, वरती सगळे देवीचे देवी.
होय होय, देव्याच्या ते सगळ्या.
घुमटाला सगळ्या देवी आहेत. घुमट बघण्यासारखं आहे.
आमच्या मोबाईलला पाठवलं.
हो, हत्ती बघा, दोन्हीही बाजूला हत्ती आहे. हे प्रवेशद्वार, हाही हत्ती आहे या बाजूला. किती मोठी कमळ आहे तो. इथे बघा कमळ. अहो, काय बघाल तेवढं कमी आहे इथं. हे बघा, मग तेच म्हटलं.
दिसायला लागलंय.
काय बघाल तेवढं कमी आहे इथं. कोराडी कोराडी.
कुणीकडनं गेले कुणीकडे आले.
आलो काही काय कळेना. सगळ्यांनी बरोबर राहा. बघा. हे कमळाचं तिकडनं जायचंय. चला, तिकडनं जायचंय. चला.
चला, आपला ग्रुपला.
येऊ दे. ये फूल भी आना चाहिए, मंदिर भी स्लोली लो, स्लोली लो. मंदिर भी आना चाहिए.
ये आंटी नहीं आ रही.
हा दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे. एक अतिशय सुंदर मंदिर आहे. अरे वा, बघा हे.
हो का, शिरा मोकळ्या झाल्या, बराबर चाललं.
मग चालायचंच चालायचं, किती चालायचं. आता 2 किलोमीटर चालू झालोय आपण, तरी काय कळेनाच कसं चालायचं.
तरी मी त्यांच्या ग्रुपमध्ये होते आमच्या बहिणीच्या.
बरं झालं.
बहीण आमची चालना म्हणून मी आले बराबर.
बरं केलं.
उगं वडताना बघा ना.
बाप, मस्त एक सुंदर देऊळ बघायला, काय भव्य आहे हो.
हो.
हं? सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
माणसांना चाल नाही म्हणून चालत नाही
मस्त आहे बघा. अरे.
पाणी होतं बघ बाटली.
आहे माझ्याकडे पण. आहे. तुम्हाला पाहिजे प्यायला? हे बघा.
हे बघा.
अतिशय हो, काढ काढ.
आलाय ना?
आलाय आलाय, मस्त आहे. सुंदर. जगदंबा माऊली, जगदंबा माऊली, माऊली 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 माऊली, जगदंब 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 जगदंबा माऊली, जगदंबा माऊली, माऊली माऊली माऊली, जगदंबा. माऊली उदयोस्तु.
उभा राहा.
उदयोस्तु, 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 उदयोस्तु. माऊली माऊली. पाठ करू नका, पाठ करू नका देवीकडे, पाठ नका करू. माऊली माऊली. माऊली जगदंबा माऊली, जगदंबा माऊली. वा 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 वा. शिवमंदिर. ओम नमः शिवाय. थांबा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. उभं राहा. ओम नमः शिवाय. उभं राहा, उभं राहा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दुर्गा माता की जय. जगदंबा माऊली. अंबाबाईचा गारवा गार.
डोंगराची हवान बाईला सोसना गार गार गार. डोंगराची हवान बाईला सोसना गार गार गार. डोंगराची हवान बाईला सोसना गार.
हय.
हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनू किती. हळदी कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनू किती. अंबाबाईला विनू किती. अंबाबाईला विनू किती. गार गार डोंगराची हवान बाईला सोसना गार गार गार. डोंगराची हवान बाईला सोसना गार. कमळ मार घेऊन हाती अंबाबाईला विनू किती. कमळ फूल घेऊन हाती जगदंबेला विनू किती. जगदंबेला विनू गार गार डोंगरावान बाईला सोसना गार गार गार. डोंगराची हवान बाईला सोसना गार गार गार. डोंगराची हवान बाईला सोसना गार.
अंबा माता की जय. दुर्गा माता की जय. जगदंबा माऊली जय. जगदंबा माऊली. अंबाबाईचा, जगदंबा माऊलीचा.
चला मस्त फोटो काढूया, चला. हा मस्त, आता इकडे काढूया, चला. कमळ कमळ. नागपूर जवळचं कापर्डी हे गाव.
नाही, थोडं काय कोराडी, कोराडी,
कोराडीचं काय सुंदर देवी बघायला मिळालं. सगळ्या देवींनी सुंदर सुंदर दर्शन दिलेलं आहे.
सगळ्या देवी.
नवदुर्गा आहे. हा, नवदुर्गाने 52 आहे.
52 आहे का?
बघा की, मोजा की.
बघण्यासाठी तिकडं फोटो काढा.
किती चालायला लागलं बाई.
बघा आलं काय
हा, झालं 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 झालं.
आता आमचं ते कमळ्याजवळ तेवढा
सुंदर. पुन्हा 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 देवीला बघावं असं देवीचं दर्शन. चालेल ना?
हिरवी साडी हिरवी चोळी, हिरवी साडी हिरवी चोळी, नत तुझ्या नाकात अंबे दे मज आशीर्वाद, नत तुझ्या नाकात अंबे दे मज आशीर्वाद, दे मज आशीर्वाद अंबे दे मज आशीर्वाद.
कालभैरवनाथ आणि योगेश्वरी.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. देवी माते, खूप छान दर्शन मिळालं. पाच पाच सीटांनाच देतात काय?
हो.
Thank you. काय सुंदर देऊळ बांधलंय काका. चला, मस्त सुंदर. शीर्ष गुरुवार निमित्त आज आपल्याला छान देवीचं दर्शन झालं.
होय होय होय.
आणि देवीची ओटी म्हणजे भरली, ओटी देवीने भरली, सगळं सुंदर झालेलं आहे. आणि उपवास आतापर्यंत घडलेला आहे.
घडलेला आहे.
होय.
हो, कुठं काय खाल्लंय? उपवास घडलेला आहे.